आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सुमारे दहा वर्षांहून अधिक काळ ज्या ठेवींवर दावा केला नाही अशा ठेवी ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधीमध्ये हस्तांतरित करण्यात येतात. खातेदारांना त्या परत मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यासाठी निकालीकरणाची कार्यवाही मोहीम स्तरावर पूर्ण करण्यात येत आहे, अशी माहिती अकोला इथं बँकर्स आणि वित्तीय तज्ज्ञांकडून देण्यात आली. अकोला जिल्ह्यात दावा न केलेली खाती एक लाख त्रेचाळीस हजार सातशे चौवेचाळीस इतकी असून त्याची एकूण जमा रक्कम बेचाळीस कोटी रुपये एवढी आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील ट्रॅक्टर ट्रॉलीसह शेतीसाठी उपयोगी साहित्याची चोरी करणाऱ्या टोळीला बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर अभ्यास केंद्रातर्फे चार नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता डॉक्टर श्रीकांत जिचकार स्मृती संशोधन केंद्रात व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. धम्मचक्र प्रवर्तनाची वर्तमान काळातील प्रासंगिकता या विषयावर डॉक्टर पूरण मेश्राम व्याख्यान देतील. भारतीय अन्न महामंडळाच्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक कार्यालयानं ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खुला बाजार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली आहे. तांदळाचा साठा खरेदी करण्यासाठी खरेदीदारांना अन्न महामंडळाचा ई लिलाव सेवा प्रदाता असलेल्यांना एम जंक्शन सर्व्हिसेस लिमिटेडकडे स्वतःची नोंदणी करावी आणि उपलब्ध साठ्यासाठी बोली लावावी असं याबाबतच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. प्रसारभारती आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं आयोजित केलेल्या सदुसष्टाव्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं उद्या मुंबईत उद्घाटन होणार आहे. आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित अरुण कशाळकर उपस्थित राहणार आहे. गोव्यामध्ये सुरू झालेल्या फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या ट्रॉफीला पाच वेळा विश्वविजेता असलेल्या भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांचं नाव देण्यात आलंय. काल या बुद्धिबळ स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी या ट्रॉफीचं अनावरण करण्यात आलं. भारताचा अग्रणी टेनिसपटू रोहन बोपण्णा यानं व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली आहे. बोपण्णानं समाजमाध्यमावर ही घोषणा केली आहे. वीस वर्षांच्या कारकिर्दीनंतर आता आपण रॅकेट टांगण्याची वेळ आली असल्याचं त्यानं समाजमाध्यमावर म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.